केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
सकल मातंग समाजाचा जन आक्रोश मोर्चा दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौक ते उपविभागीय कार्यालय उदगीरपर्यंत सकल मातंग समाजाच्या वतीने मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. शिवशक्ती नगर उदगीर येथील दलित बांधवांचा तानाजी बाबूराव सोनकांबळे यास अमानुष मारहाण करून जीवे मारणारे मेहराज पटेल व त्यांच्या साथीदारावर त्वरित फास्ट ट्रॅक न्यायालयात खटला चालवून आरोपीला कठोर शासन करण्यात यावे. लहुजीनगर परभणी येथील बालिका सत बलात्कार प्रकरण जलद गती फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी. तसेच पीडित परिवाराला शासनाने दहा लक्ष रुपये मदत देऊन परिवाराचे पुनर्वसन करावे. उदगीर शहरातील साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे पुतळ्या शेजारील मंजूर झालेले साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृहाला नगर परिषदेच्या हलगर्जीपणामुळे न्यायालयीन स्थगिती देण्यात आली आहे. तरी ती नगर परिषद प्रशासनाने त्याचा व्यवस्थित पाठपुरावा करून सभागृहाचे काम त्वरित चालू करावे. वरील मागणीसाठी संबंधित परिवाराची व समाज बांधवाची बाजू घेऊन निघणाऱ्या या मोर्चात सर्व नागरिकांनी सहभाग घेऊन आपली संवेदना उजागर करावी, असे आवाहन सकल मातंग समाज उदगीरच्या वतीने करण्यात आलं आहे. केटीएन महाराष्ट्र न्यूज, किनवट, नांदेड.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.